नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. साधी राहणी, उच्च विचारसरणी, एकात्म मानवदर्शनाचे प्रणेते, उत्कृष्ट संघटक, धडाडीचे पत्रकार, आपले प्रेरणास्थान पंडित दीनदयालजी उपाध्याय यांना स्मृतिदिनी आपली बातमीच्या माध्यमातून भावपूर्ण आदरांजली. आयुष्यातील अपयशांना आपल्या जीवनातील यशाची गुरुकिल्ली बनवा. परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या माध्यमातून पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचा विद्यार्थ्यांना सल्ला.
दसवीं में, बारहवीं में फोर्टी परसेंट, थर्टी परसेंट बच्चे फेल होते हैं, उनका क्या होता है?
फिर से ट्राई करते हैं.
उसके बाद भी फेल हुए तो देखिए, जिंदगी अटक नहीं जाती है. आपको तय करना होगा कि जीवन में सफल होना है कि किताबों से सफल होना है. जीवन में सफल होने का एक उपाय ये होता है कि आप अपने जीवन की जितनी विफलताएं हैं उसको अपना टीचर बना लें. आपको मालूम होगा कि जो क्रिकेट मैच होती है तो दिन भर का फुटेज होता है, सारे प्लेयर्स बैठते हैं, वो देखते हैं खुद ने क्या गलती की, फिर वो तय करते हैं हमें क्या सुधार करना चाहिए. क्या आप भी अपने जो विफलताएं हैं उन विफलताओं को टीचर बना सकते हैं क्या?
विद्यार्थ्यांनी इतरांशी नाही तर स्वतःशी स्पर्धा करून आपल्या मनातील भीतीवर विजय मिळवावा, मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं.
म्हणजे स्वतःशी स्पर्धा करणं, इतरांशी स्पर्धा नाही. आपल्या मित्राला किंवा मैत्रिणीला किती मार्क मिळत आहेत त्याच्यापेक्षा मला मागच्या वेळेस किती मिळाले होते, माझं टार्गेट काय, मी ते कसं मिळवणार, ही स्पर्धा केली तर मनातली भीतीच निघून जाते. शेवटी आपल्या सगळ्यांना याची कल्पना आहे की आपल्या जीवनामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट जर काही असेल तर आपल्या मनातल्या भीतीवर विजय मिळवणे. ते जर आपण मिळवू शकलो तर आपल्याला जीवनामध्ये कुठल्याच गोष्टी विचलित करू शकत नाही.
भारतीय जनता पार्टीचे संघटन व सरकार यांच्यात समन्वय असावा, यासाठी पक्षाचा अधिकृत कार्यकर्ता मंत्र्यांच्या वतीनं नेमण्याचा निर्णय पक्षानं घेतला आहे. चिंचवड येथे माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
खाजगी पी वगैरे नाही आहे. भारतीय जनता पार्टी आणि पक्षाचा समन्वय आणि मंत्रिमंडळाचा समन्वय समन्वय मंत्री महोदयाचा, म्हणजे त्या खात्यामध्ये होणारे निर्णय समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याकरता भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता जर अधिकृत असला तर त्या खात्याचे निर्णय पक्षातर्फे आम्ही घरोघरी पोहोचू शकतो, कारण पक्षाचे युनिट फार मोठा आहे. आज समजा मी एखादा निर्णय घेतला आणि या पक्षाच्या कार्यकर्त्याला सांगितलं, हे कार्यकर्ते घरोघरी जातील. त्यामुळे एक पक्षाचा अधिकृत कार्यकर्ता मंत्री महोदयाकडे असावा, आमच्या मंत्री महोदयाकडे.
जगात असं कोणीही नाही ज्यांच्यासमोर आव्हान नाही. मुंबईत आयोजित परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या लाईव्ह टेलिकास्ट नंतर मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी विद्यार्थ्यांना कुठल्याही परिस्थितीला सामोरे जाऊन लढा देण्याचा सल्ला दिला.
जे मोदीजींनी सांगितलं पॉझिटिव्हिटी, प्रत्येकामध्ये सकारात्मकता असली पाहिजे. चॅलेंजेस तर आहेतच, जगात असं कोणी नाही, जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस आहे त्याच्यासमोर चॅलेंजेस आहेत आणि सगळ्यात गरीब माणूस आहे त्याच्यासमोर चॅलेंजेस आहेत, प्रधानमंत्र्यांसमोरही चॅलेंजेस आहेत आणि तुमच्यासमोर चॅलेंजेस आहेत. पण या सगळ्या चॅलेंजेसला सामोरं जात असताना सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी हा जो एक मंत्र त्यांनी दिलेला आहे तो मला असं वाटतं आपल्या सगळ्यांकरता अत्यंत महत्वाचा आहे.
पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्यासाठी संपूर्ण भारत त्यांचा परिवार आहे आणि म्हणूनच दरवर्षी पंतप्रधान स्वतः देशातील विद्यार्थ्यांना परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या माध्यमातून सफलतेची गुरुकिल्ली देतात. माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
मुझे ऐसा लगता है कि प्रधानमंत्री जी पूरे भारत को अपना परिवार मानते हैं और अपने परिवार के बच्चे जो परीक्षा में जाते हैं उनके मन के प्रेशर्स, उनके अलग अलग प्रकार के प्रेशर्स, इसको समझकर उनमें से उनको बाहर निकाले और उनको जीवन का रास्ता मिले, उनको जीवन का मंत्र मिले. इस दृष्टि से प्रधानमंत्री जी ने एक बहुत ही अच्छी ये चर्चा पिछले कई वर्षों से शुरू की है. इस बार का फॉर्मेट तो इतना एंगेजिंग था कि मैंने बच्चों को पूछा तो बच्चों को बहुत अच्छा भी लगा और उसमें से बहुत सीख भी मिली. तो एक प्रकार से हमारे बच्चों को जीवन का मंत्र.
महाराष्ट्र भाजपासाठी ऐतिहासिक टप्पा. महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी भाजपा महाराष्ट्रानं एक कोटी सदस्य नोंदणी केल्याबद्दल त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरून एक पोस्ट केली आहे, ज्यात त्यांनी नमूद केलं आहे की महाराष्ट्र भाजपानं एक कोटी सदस्य नोंदणीचा ऐतिहासिक टप्पा गाठल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. या यशस्वी प्रवासात आपल्या पक्षाचे कार्यकर्ते आणि नेत्यांचा अथक परिश्रम आणि निष्ठेचा परिणाम आहे. पक्षाच्या विचारधारेप्रती त्यांची निस्वार्थ सेवा आणि लोकांसाठीचे योगदान या ऐतिहासिक यशाचा पाया आहे. या यशात योगदान दिलेल्या प्रत्येक भाजपा कार्यकर्त्याला सलाम. एक कोटी सदस्यांचा हा टप्पा महाराष्ट्र विधानसभेतील भारतीय जनता पार्टीच्या ऐतिहासिक यशानंतरचा कळसाध्याय आहे. असंच एकजूट होऊन आपण पुढे वाटचाल करू. विकसित भारताच्या संकल्पात विकसित महाराष्ट्र करून योगदान देऊया.
भाजपा संघटन पर्व अंतर्गत महाराष्ट्रानं एक कोटी सदस्य नोंदणीचा टप्पा पार केला. याबद्दल भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आणि संघटन पर्वाचे प्रदेश संयोजक माननीय रवींद्र चव्हाणजी यांनी महाराष्ट्रातील जनतेसाठी आणि भाजपा कार्यकर्त्यांसाठी अभिनंदन संदेश पाठवला.
दीड कोटी प्राथमिक सदस्य तुम्हाला आम्हाला सर्वांना करायचे होते. मला सांगायला आनंद होतो की आज आपल्याकडे एक कोटी प्राथमिक सदस्य कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी प्रचंड केलेल्या मेहनतीमुळे पूर्ण झालेले आहेत. तुम्हाला आम्हाला सर्वांना एकोणीस फेब्रुवारीपर्यंत दीड कोटी प्राथमिक सदस्य करायचे आहेत आणि त्याचबरोबर शंभर प्राथमिक सदस्य जे केले पाहिजेत, ज्यामुळे आपल्याला सक्रिय सदस्यता करता येऊ शकते. त्यामुळे सायमल्टेनियसली याही गोष्टीला तुम्हाला आम्हाला सर्वांना सुरुवात करायची आहे.
भाजपा महाराष्ट्रानं सदस्यता अभियानात एक कोटीचा आकडा पार केला. ह्यात महिलांचा खूप मोठा योगदान आहे. तेव्हा या सर्व माता भगिनी आणि महाराष्ट्रातील जनता आणि कार्यकर्त्यांचं आमदार आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चा अध्यक्षा माननीय चित्राताई वाघ यांनी अभिनंदन केलं.
महाराष्ट्रात भाजप कुटुंबामध्ये एक कोटीहून अधिक सदस्यांची भर पडली आहे. ही केवळ संख्या नाही आहे, हा आपल्यावर असलेला जनतेचा विश्वास आहे. मोदीजींच्या नेतृत्वाखाली देश विकासाच्या नव्या उंचीवर पोहोचतोय. महाराष्ट्रात देवेंद्रजी फडणवीस यांच्या सहकार्याने प्रगतीचा नवा अध्याय लिहिला जात आहे. चला, आपण सर्व एकत्र येऊ, अधिकाधिक लोकांना जोडू आणि महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकसंघ होऊया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील एक कोटी लोक भाजपाचे सदस्य झाले आहे. तुम्ही भाजपाचे सदस्य झालात का? नाही तर वाट कसली पाहतात? आजच तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.